बघा, पहिल्या व दुसऱ्या नळांनी एक टाकी अनुक्रमे चोवीस मिनिटं बत्तीस मिनिटं इतक्या वेळात भरते. जर दोन्ही नळ एकत्र चालू केले तर दुसरा नळ किती मिनिटांनी बंद करावा म्हणजे टाकी अठरा मिनिटात भरेल. काही प्रश्न सोडवत असताना लक्ष द्या, बाय गेस, अनुमान, तर्क या गोष्टीचा अवलंब करून उत्तरापर्यंत जावं लागते. लक्ष द्या, इथं प्रथमतः चोवीस बत्तीस, तर हे बाय गेस अनुमान तर्क काय तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं. चोवीस बत्तीस या दोन संख्यांचा प्रथमतः लसावी काढा. दोन गुणिला बारा चोवीस, दोन गुणिला सोळा बत्तीस, दोन गुणिला सहा बारा, दोन गुणिला आठ सोळा, दोन गुणिला तीन सहा, दोन गुणिला चार आठ. लक्ष द्या, या सामायिक या असामायिक अवयवांचा काय हो गुणाकार. दोन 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 आणि तीन चार, हे आणि हे या सर्वांचा गुणाकार म्हणजे लसावी. बेदोनी चार दोन्ही आठ त्रि चोवीस गुणिला चार शहाण्णव भाग ही टाकीची काय तर धारक क्षमता आम्हाला सापडते. आता प्रति मिनिट कार्य हा इथं शब्द मांडा, प्रति मिनिट कार्य. पहिल्या नळाचं हे पहिला नळ इथं मांडतो असं शहाण्णव भाग टाकीचे एकूण भाग शहाण्णव. पहिला नळ इथं पहिला आणि इथं नळ दुसरा. पहिला नळ टाकी लेकरांनो चोवीस मिनिटात भरतो, भाग चार न जातो, म्हणजे प्रति मिनिट चार भाग टाकी भरण्याचं काम हा नळ पहिला करतो. इथं दुसरा नळ करत राहा म्हणजे सगळ्या गोष्टीवर कमांड प्राप्त होईल. लक्ष द्या, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला अत्यंतिक महत्व असते, लक्ष द्या. दुसऱ्या नळाची प्रति मिनिट कार्यक्षमता काय सर? तर शहाण्णव भागीला दुसरा नळ ती टाकी बत्तीस मिनिटात भरतो. हा भाग जातो सर तीन न, म्हणजे तीन भाग प्रति मिनिटाला भरण्याचं काम दुसरा नळ करतो. आता थोडा प्रश्न वेडा वाकडा विचारला, दोन्ही नळ एकत्र चालू केले, दुसरा नळ किती मिनिटांनी बंद करावा म्हणजे टाकी अठरा मिनिटात भरेल. दुसरा नळ किती मिनिटांनी बंद करावा? दुसरा नळ किती मिनिटांनी किती मिनिटांनी काय करावा? बंद करावा. आता बाय गेस अनुमान तर्क ह्या गोष्टीचा वितर्क तुम्हाला सांगतो. प्रश्नामध्ये पर्याय असतात, लक्ष द्या. उदाहरणार्थ आठ मिनिटांनी याचं उत्तर सांगून देतो लागलीच. आठ मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा नळ आठ मिनिटांनी बंद करावा म्हणजे टाकी अठरा मिनिटात भरेल. आता आठ मिनिटांनी दुसरा नळ बंद करावा, याचा अर्थ आठ मिनिटं हे पहिला आणि दुसरा दोन्ही नळ सोबत मिळून मिसळून टाकी भरण्याचं काम करणार. दोन्ही नळाचं दोन्ही नळाचं आठ मिनिटाचं कार्य, इथं आठ गुणीला एका मिनिटाला हा पहिला नळ चार भाग, एका मिनिटाला दुसरा नळ तीन भाग टाकी भरतो. याची जर बेरीज केली तर चार आणि तीन, दोन्ही नळाचं एका मिनिटाचं कार्य, दोन्हीच मिनिटाचं कार्य किती हो? चार आणि तीन सात भाग. दुसरा नळ आठ मिनिटांनी बंद केला, याचा उलट अर्थ असा की दोन्ही नळांनी आठ मिनिटं मिळून मिसळून टाकी भरण्याचं काम केलं. मग आठ मिनिटात दोन्ही नळांनी टाकी किती भरली? आठ गुणीला प्रति मिनिट सात भाग टाकी भरण्याचं काम दोन्ही नळ करतात, म्हणजे सात भाग गुणीला घ्या, हा गुणाकार छप्पन भाग टाकी भरली बाबा आठ मिनिटात दोन्ही नळांनी. आता दुसरा नळ बंद. इथं प्रश्न असा क्रिएट होतो की टाकी भरायची किती राहिली, हे उर्वरित टाकी हा शब्द इथं मांडा आणि टाकीचे एकूण भाग शहाण्णव, दोन्ही नळांनी छप्पन भाग टाकी भरण्याचं काम आठ मिनिटांमध्ये केलं. वजाबाकी करा. आता ही वजाबाकी चाळीस भाग उरले टाकी भरायचे. आता दुसरा नळ बंद केला, आता टाकी पहिल्या नळाला भरायची. हा पहिला नळ जो मिनिटाला चार भाग एवढी टाकी भरतो. इथं मांडा उरलेले टाकीचे भाग आणि पहिल्या नळाची प्रति मिनिट कार्यक्षमता किती हो? चार भाग. हा भाग दहा न जातो, म्हणजे हे दहा मिनिट उरलेली टाकी भरण्यासाठी हा पहिला नळ घेणार. ओके, म्हणजे हे दहा मिनिटं लक्ष द्या, हे दहा मिनिटं आणि हे आठ मिनिटं, दहा आणि आठ अठरा मिनिटं टाकी भरण्यासाठी लागत आहेत. पर्यायावरून एखाद्या वेळेस गेस करावा लागतो, लक्ष द्या. म्हणून गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते. जास्तीत जास्त नित्य नियमानं सराव करा. उग वाऱ्यावर उडत केला रे केला असं न करत ठराविक वेळ ठरवा. त्या ठरव ठरवलेल्या वेळी ठरवलेलं अभ्यासाचं काम कराच, सरावाचं काम कराच. दिवसाच्या चोवीस तासातील एखादा दोन तास स्वतःच्या जीवनाला आकार देण्यासाठी खर्ची घालवा. लक्ष द्या, माणूस सरावाने परिदृढ परिपक्व बनत असतो. म्हणून गणितात अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, प्रश्न इथं विचारला दुसरा नळ किती मिनिटांनी बंद करावा, त्याचं उत्तर इथं मी तुम्हाला दिलं आठ मिनिटांनी. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.